तुम्ही सुद्धा ताज्या आणि चविष्ट माशांचे खवय्ये आहात का? तर आता अस्सल गोवन पद्धतीचे सी फूड खाण्यासाठी गोव्याला किंवा कोकणात जाण्याची गरज नाही. बऱ्याच जणांकडून इथल्या स्पेशल चवीचे कौतुक ऐकल्यानंतर आम्ही पोहोचलो शांतादुर्गा सी फूड रेस्टॉरंटला आणि मागवले सुरमई आणि पापलेट थाळी. ह्या सुरमई थाळीमध्ये आम्हाला मिळाले कोळंबीचे लोणचे, कुरकुरीत सुकट, सोलकडी, chicken curry, fish curry, surmai curry आणि भरपूर मोठा सुरमई फ्राय पीस.
मस्त क्रिस्पी फिश फ्राय.
इथल्या किचनचे संपूर्ण मॅनेजमेंट हे महिलांकडून केले जाते. घरगुती पद्धतीचे स्पेशल गोवन मसाले वापरूनच इथला प्रत्येक पदार्थ बनवला जातो. शांतादुर्गा सी फूड मध्ये थाळ्या फक्त 300 रुपयांपासून चालू होतात. इथली ऑथेंटिक सोलकडी तर मस्ट ट्राय अशीच.
मी 2020पासून इकडे येतोय. Super Goan fish food.
गेली 5 वर्ष सी फूड खायला आम्ही फक्त शांतादुर्गालाच येतो.
अस्सल गोवन पद्धतीचे चविष्ट आणि ताजे सी फूड खायचे असेल तर शांतादुर्गाला नक्की भेट दिली पाहिजे.